14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या. सन्माननीय उपस्थित अध्यक्ष, आदरणीय शिक्षक तसेच प्रिय मित्र हो, आज आपण एका महान विभूतीच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. त्यांचे जीवन प्रेरणादायी आहे. त्यांनी आपल्याला समानतेचा आणि न्यायाचा मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावून दिले. त्यांनी शिकवले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे तीन शब्द सामाजिक बदलासाठी आधारस्तंभ बनले. आंबेडकरांचा संघर्ष फक्त एका समाजासाठी नव्हता, तो मानवतेसाठी होता. त्यांनी घटनेत प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार दिला, जात धर्माच्या अडसरावर विजय मिळवला. त्यांनी न्यायासाठी आवाज उठवला, शिक्षणाची गंगा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली आणि आम्हा सगळ्यांना आत्मसन्मानाचा मार्ग दाखवला. आज आपण शपथ घेऊया की आपण त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत एक प्रगतशील आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करू. त्यांच्या कार्याला आणि विचारांना या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करूया. जय भीम, जय भारत. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.